Hello guys, welcome to my new vlog. So guys, आता आम्ही चाललेलो आहे मामाकडे जागरणाला. तर हा ब्लॉग नक्की बघा तुम्ही. हे बघा, आमची तयारी पण चालू झालेली आहे, बॅगेची तयारी. आता माझी मम्मी निघालेली आहे मामाकडे जायला. बॅगा बघा किती. आता आम्ही इथून निघालेलो आहे. बघा शकता, ट्रॉफिक लागलेली आहे. फायनल आता आम्ही आलेलो आहे, हे बघू शकता तुम्ही. चला, आता आम्ही आलेलो आहे बाप्पाच्या पाया पडायला. काही बघू शकता, मी न्यू माल बनवलेली आहे बाप्पासाठी. हे कोण घालल?
एवढूसा घेऊ घेतलाय तर पहिल्यांदाच घाल दोघांना.
ए, तू चुप.
खट्टूस मारेल, माझी बोलू नको.
मोदक आणले चॉकलेटचे.
आणि बनवून पण झाले चॉकलेट मोदक. समजलं का? हो.
चला चला, सर्वांनी या आरतीला सुरुवात होत आहे.
अजून काय पाहिजे बायना सगळं आता तुला.
अरे बा, बायांच्या नवसाचा दरबार
सर्वांनी.
ते फुल भरल आज. ए गौरी.
गाईज, आता डान्स झालेला आहे. आता आम्ही गणपती बघायला जाणार आहे. बघू शकता तुम्ही, मस्त Decoration केलेलं आहे गणपती बाप्पाचं. मस्त कृष्णाचं डेकोरेट केलेलं आहे गणपती बाप्पाला.